तर it is very easy to act when everybody is there in the shot. पण जेव्हा क्लोजअप लागतो, तुम्हाला असं टिंब देतात आणि इथे इमॅजिन करून, तर ते सगळं मला पहिल्यांदा म्हणजे
हे द्वंद्व जो आहे की जे तुम्ही नाही आहात आणि हे तुम्हाला साकारायचं आहे, तर हा सर्वात मोठा चॅलेंज आहे.
बरं.
की फोटोजेनिक फेस आहे आणि तू छान दिसशील कॅमेऱ्यावर, कर कर. पण तो योग यावा लागतो आणि तो आत्ता आला आणि की तानपुरा वाजवते म्हणा किंवा काही चीज गाते, बंदिश गाते, ताना घेते, तर ते मला खूप सोपं गेलं.
तनोम तनन तदरे दानी, तनोम तनन तदरे दानी, तादानी तदरे दानी, तादारे तदरे दानी.
हां. My good.
आपल्या Marathi या मला ते म्हणजे म्हणजे आता जसं मला माझं नाव माहिती आहे तसं मी तो तराणा
You still remember, क्या बात है! <chuckles> ॲक्टिंग म्हणजे मला आधी असं वाटायचं की फक्त लाईन्स बोलायचे आहेत, फील करायचे आणि बोलायचंय.
<laughs>
असं कॅमेऱ्याची मला भीती नाही वाटली. फक्त माझे क्लोजअप शॉट जेव्हा लागायचे. पण आयुष्यात कधी 50-50 होत नाही हं.
ते काय असेल
कधी कोणी 70 होतं तर एक 30 होतं तर 70 व्हावं लागतं.
नक्कीच. कारण का हे कॅल्क्युलेशन्स.
<laughs> आणि ॲक्चुअली हे आठवं वचन असं आहे ना, की खरोखर अंमलात आणायला सुद्धा हरकत नाही.
आपल्याला समजून येतं.
असं ते.
सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. मंडळी, Ashtapadi हा चित्रपट येत्या 30 मे पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होतोय आणि आत्ता माझ्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत अर्थातच मोना, त्यासोबतच अभिनव. दोघांचंही अगदी सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
दोघांनाही मी खरं तर
Thank you.
नमस्कार.
अभिनंदन करतो. दोघांचं म्हणजे एक तर सदिच्छाही व्यक्त करतो तुमच्या या चित्रपटासाठी.
धन्यवाद.
खूप Curiosity ट्रेलरने आत्ता निर्माण केलेली आहे खरं तर.
Thank you.
गायन, त्याच्यानंतर शास्त्रीय संगीत आणि
हो.
हं.
प्रेम ही आणि त्याच्यातून मग काही ट्विस्टसुद्धा चित्रपटात येतील असं आम्हाला आत्ता एकंदरीत ट्रेलरमधून दिसते.
बरोबर.
बट काय सांगाल, म्हणजे मुळात मग तुझ्याकडे आधी सुरुवात करायची आहे. तू मूळ गायिका आहेस एकतर.
या. हो.
आणि खूप तू रिलेट करत असशील या चित्रपटाला किंवा ही तुझ्या खूप जवळची फिल्म असेल त्या दृष्टीने आणि प्रत्येक गायिकेचं एक स्वप्न असतं आपल्याला अशी एखादी भूमिका मिळावी जी आपल्याच क्षेत्रातली आहे.
मी ॲक्चुअली आता on stage as a professional singer बरीच वर्ष काम करते. पण मी असं कधी आपण ॲक्टिंग करूया किंवा करावं असं मी काही कधी कॉन्शियस एफर्ट्स घेतले नाहीत. पण महेंद्र आणि माझी ओळख झाली 2009ला जेव्हा मी सारेगमपमध्ये पार्टिसिपेट केलं आणि तेव्हापासून he was like की फोटोजेनिक फेस आहे आणि तू छान दिसशील कॅमेऱ्यावर, कर, कर.
हो.
पण तो योग यावा लागतो आणि तो आत्ता आला आणि मुळात कॅरेक्टर पण काय म्हणतात ती खूप पॅशनेट सिंगर आहे.
त्या पद्धतीच.
त्यामुळे काही काही ॲस्पेक्ट्स करायला मला खूप सोपं गेलं ऑफकोर्स, की तानपुरा वाजवते म्हणा किंवा काही चीज गाते, बंदिश गाते, ताना घेते, तर ते मला खूप सोपं गेलं. आणि पण मी ह्याआधी कधीच ॲक्टिंग केली नाही. तर हा माझ्यासाठी अगदी दिस अगदी फ्रेश अनुभव होता. पण वन्स अगेन काय म्हणतात, thanks to Mahendra and entire unit, my co actors, सगळ्यांनी मला म्हणजे काय म्हणतात ना, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकजण मला इतकं गाईड करत होतं ह्यांच्याबरोबर पण सीन्स असताना, त्यामुळे छान होतं जर्नी.
बरोबर, बरोबर. तुम्ही तर म्हणजे खुद्द गायक, किती तुम्ही मेहनत घेतली जी आम्हाला तिकडे दिसते ट्रेलरमध्ये. ज्या पद्धतीने तुम्ही ते साकार करताय प्रत्येक गोष्ट, हरकती वगैरे त्यातल्या.
हो.
काय सांगाल म्हणजे या सगळ्या गोष्टींची प्रोसेस कशी सुरू झाली होती? त्याशिवाय अनेक गायक तुमच्या आजूबाजूलाही होते.
हो.
कसं त्यांचंही मार्गदर्शन झालं?
मोना सिंगर आहे, प्रोफेशनल सिंगर आहे. मी प्रोफेशनल ॲक्टर आहे. मी सिंगर नाही आहे. तर हे बघा, हे द्वंद्व जो आहे की जे तुम्ही नाही आहात आणि हे तुम्हाला साकारायचं आहे, तर हा सर्वात मोठा चॅलेंज आहे.
बरं.
Thanks to Mahendra Patil की हे कॅरेक्टर मला मिळालं. अनिकेतचं, यांचं जे कॅरेक्टर आहे भैरवीताईंची, यांची अकॅडमी आहे नादब्रह्म, आणि आम्ही माझं कॅरेक्टर आणि इतर स्टुडंट्स तिथे आम्ही सगळे त्यात शास्त्रीय संगीत याचं ट्रेनिंग घेतोय. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी अशी वाटते की फिल्मचा सिक्वेन्स शूट करत असताना आपल्याला स्क्रिप्ट मिळते, ते तुम्ही करू शकता, परंतु तुम्हाला जर क्लासिकल तराणा दिलाय ऑन the spot तर तुम्ही कसं कराल, हे माझ्यासमोर आलं होतं हे.
हो.
आणि ती पण तो सीन आम्ही दोघांनी एकत्र केलाय, कारण आम्ही ज्यावेळी तराणाचा जो मेन सिक्वेन्स आहे जेव्हा शूट करत होतो तेव्हा
I know, I know. I remember हा तराणा प्रिपेअर करून आलेला, पण आयत्या वेळी म्हणाले हा तराणा नाही, आम्हाला दुसरा तराणा शूट करायचा आहे.
दुसरा आहे, कारण वेदर कंडिशन्स
अच्छा.
आणि
काहीतरी होते आणि ऑन the spot like फक्त सांगितलं आता लाईट सेटअप 10 मिनिट्समध्ये होणार आहे, तू प्रिपेअर कर आणि आपण 10 मिनिटात आपल्याला सीन घ्यायचा आहे.
10 मिनिटात.
तर because she is a trained singer, मी हिला विचारलं की जस्ट गाईड मी की हावभाव कसे असले पाहिजेत, कारण अभिजित कोसंबींनी हा तराणा एवढा म्हणजे बेस्ट वे गायलेला आहे, त्याला न्याय मिळावा त्याच्या गायकीला, त्याच्या एफर्ट्सला, त्यासाठी.
मस्त गायलाय. Yeah.
आणि मी फक्त फोकस केला की मला काय करायचं आहे. हिनी मला सांगितलं ॲज अ को स्टार, तिने मला कोऑपरेट करून सांगितलं का just follow your breathing pattern, that's it. उगाचच हातवारे धीरतक धीरकत असं काही नाहीये, काही नाहीये, गो विथ the flow.
<laughs>
आणि मी हेडफोन्सवरती ऐकले तराणा जो आहे ते ऐकलंय आणि मी सुरुवात केली मग त्याला.
But I must tell you, आता तराणामध्ये म्हणा किंवा इव्हन बऱ्याच असे सीन्स आहेत जिथे हा क्लासिकल बंदिशी गातोय, तराणा गातोय, तर असे जे फ्रेजेस येतात, ताना येतात, म्हणजे तुम्हाला वाटेल म्हणजे तो इतका मेटिक्युलसली ऐकून प्रिपेअर करून येत होता ना की त्याच्या ह्याच्यावरनं तुम्हाला वाटेल खरोखर गातोय हा, इतकं सुंदर प्रिपरेशन यांनी केलं, which I really
नाही.
याचं श्रेय तिने मला मदत केली याच्यात जातं.
felt.
आमचे कंपोजर जे आहेत
मला हेच हवं होतं ऍक्च्युली.
<chuckles>
आमचे जे कंपोजर आहेत मिलिंद सर, त्यांनी अशा प्रकारे कंपोज केलंय ना, का ते ऐकल्यावर मी जसं म्हणजे एक तुम्हाला झलक दाखवतो. तनोम तनन तदरे दानी, तनोम तनन तदरे दानी, तादानी तदरे दानी, तादारे तदरे दानी, उदन तदन तदरे दानी, असं सो ऑन सो फोर्थ आणि मग आलाप येतात.
हां. My good.
तर त्यांनी एवढं छान कंपोज केलंय की आपल्या या मला ते म्हणजे म्हणजे आता जसं मला माझं नाव माहिती आहे तसं मी तो तराणा म्हणजे पाठ केलेला आहे.
You still remember, क्या बात है! <chuckles>
कारण त्यांनी खूप छान कंपोज केलंय. अभिजितनी त्याला एका वेगळ्या लेव्हलवर ते म्हणजे ते प्रस्तुत केलंय गाऊन त्याच्या गायकीच्या माध्यमातून आणि मला मग ते परफॉर्म करायला मजा आली. आपल्या मराठीत एक म्हण आहे ना, लक्ष द्या लक्षात राहील. मी तेवढंच फॉलो केलं.
नक्कीच. बरं, मुळात ट्रेलरची जी ओपनिंग वगैरे आम्ही जेव्हा पाहतो त्याच्यामध्ये तू सांगतेस की कोणीच प्रेमात नाही पडायचं.
हं.
हां.
हां.
<chuckles>
हा एक खूप <chuckles>
खूप म्हणजे इथपासून म्हणजे खरं तर लव्ह स्टोरी इथून खऱ्या अर्थाने सुरू होते.
हं.
म्हणजे कुठेतरी वाटतंय की इकडे एंड असेल त्या गोष्टीच्या म्हणजे नायिकेच्या त्या पास्टचा, पण काहीतरी सुरुवात व्हायला म्हणजे इकडे झालेली आहे आणि मग सगळ्या गोष्टी हळू-हळू पुढे येतात आणि मग एक-एक कॅरेक्टर सुद्धा मग रिव्हील
हं.
Develop. Correct, correct, correct.
झालेले आहे.
तर भैरवीचं कॅरेक्टर असं आहे, की ती आहे ना, she is a very, very passionate singer. तिला हां,
नाव पण खूप त्याच्यामध्ये खूप ॲप्ट आहे,
हो.
ॲब्सोल्युटली भैरवी.
भैरवी.
<chuckles>
अगदी, अगदी. आणि पण तिचं एक काहीतरी सर्टन पास्ट आहे, ज्याच्यामुळे तिला जो काही अनुभव आलाय, शी फील्स की तो अनुभव तिच्या विद्यार्थ्यांना येऊ नये. म्हणजे she wants to protect them म्हणून ती असं एक वचन घ्यायला लावते. पण त्याच्यातून मग काय-काय गोष्टी उलगडत राहतात आणि मग आणि at the same time she is very strong at some points, but आहे पण ती तेवढी प्रोटेक्टिव्ह पण आहे तिच्या स्टुडंट्सबद्दल आणि तेवढी केअरिंग पण आहे. So there are lot of shades to the character.
नक्कीच.
Yeah.
बरं, मला आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये अर्थातच विचारायला आवडेल. आपल्या आत्ता या चर्चेमध्ये बरेचसे कलाकार नाहीयेत, म्हणजे ते आत्ता काही कारणास्तव इकडे येऊ नाही शकलेले आहेत.
हं.
बरोबर त्यांचे.
बट जे आम्हाला तिकडे पडद्यावरती दिसतायत ते म्हणजे अर्थातच संतोष जुवेकर,
बरोबर. हो.
हं.
स्वप्नील राजशेखर आहे, मयुरी कापडणे आहे.
हो. हो.
यांच्यासोबत तुमचे काही सीन्स झाले असतील.
हं.
हो.
काय सांगाल त्यांच्या वतीने सुद्धा काय-काय तुमचे आणि त्यांचे गिव्ह अँड टेक झालेले होते?
हं.
असे कोणते सीन्स होते की जे खूप मेमरायझिंग होते, जे लक्षात राहिलेले होते ऑन सेट?
हो. एक-एक आपल्या काय म्हणतात कलाकारांबद्दल एक-एक सीनचं मी सांगू इच्छितो. मयुरीसोबतचा माझा जो सीन असा वाटला को जो खास आम्ही एक लक्षात ठेवू शकतो तो असा की तिचं कॅरेक्टर सावनी तिचं जे आहे आणि माझं कॅरेक्टर अनिकेत. आम्ही नेहमी जेव्हा एकत्र भेटतो, म्हणजे आता स्टोरी डेव्हलप झालेली आहे. तर एक सीन आहे की तो ओपन अप होऊ नाही शकत, कारण अनिकेत एक सोज्वळ मुलगा आहे. तो एका मिडल क्लास फॅमिलीमध्ये राहतो आणि त्याचं फोकस आहे की करिअर आणि माझ्या गुरुमातांनी माझ्यावरती जी मेहनत घेतलेली आहे तर ते त्याची चीज करून दाखवायची.
हं.
दुसरं डिस्ट्रॅक्शन नाही काही असावं.
पण एक मैत्रीण म्हणून जेव्हा सावनी त्याच्या आयुष्यात येते आणि मग त्याची लाईफ कशी चेंज होते, तो एक मुख्य सीन आहे ज्याच्यामध्ये मला तो एक करत असतानाच एक जाणवलं की अरे बापरे, हे डिसाईड न करता असं होऊन झालंय. तो सीन तुम्ही पाहाल, त्याच्यामध्ये ती जेव्हा त्याला अनिकेतला कम्फर्ट करते की it's okay, मी आहे तुझ्या पाठीशी. म्हणजे युजुअली असं असतं की एक मुलगा एक साथ देतो की काय काळजी नको करू, मी आहे.
हं.
इथे अनिकेतच्या सबकॉन्शियसमध्ये ज्या गोष्टी चालल्या आहेत ना, की बापरे घर आहे, मला सगळं सांभाळायचं आहे, माझं करिअर आहे, माझ्या गुरूंना माझ्याकडनं एवढ्या अपेक्षा आहेत आणि मी हिला कसं समजवू. पण तो आईस ब्रेकिंग तिनेच केलेला आहे. तो one of the best scenes of the film असं best shots scenes with Saavni मला असं वाटतं. स्वप्नील सरांसोबत क्लायमॅक्सचा सीन तो त्यांनी खूपच कमाल केलेला आहे.
हो.
त्यात एका वडिलांची जी भूमिका आहे की जो एक बाप असतो त्यांनी त्याला जस्टिफाय केलंय की एक बाप का एक स्पेसिफिक मुलाला स्वतःच्या मुलीसाठी त्याची निवड करतो एक लाईफ पार्टनर म्हणून.
हं.
हा तो सीन मला त्यांचा आवडला. आणि संतोष दादासोबत तर बरेचसे असे कन्फ्रंटेशनचे सीन्स पण आहेत आणि हे पण आहेत, पण एक त्यात सीन आहे ज्यात तो ह्याच्या अनिकेतच्या घरी येतो आणि तो एवढा रिलॅक्स्ड आहे, तो स्वतः इन्व्हाइट करतो की तुम्ही लग्नाला आलात पाहिजे, तुम्ही या सगळ्यांनी. तो एक मला म्हणजे बेस्ट सीन असं वाटतो ह्या चित्रपटामध्ये, ज्यात ह्या तीन कॅरेक्टर सोबत बेस्ट आहेत, जे आता इथे इंटरव्ह्यूमध्ये नाही आहेत, पण मी डेफिनेटली सांगतो की हे स्पेसिफिक सीन मी जास्त एन्जॉय केलं त्यांच्यासोबत.
नक्कीच. तू काय सांगशील?
फर्स्ट ऑफ ऑल ह्याच्याबरोबर करताना पण अभिनवबरोबर ह्यानी मला प्रचंड मदत केली, की कारण आहे ना, ॲक्टिंग म्हणजे मला आधी असं वाटायचं की फक्त लाईन्स बोलायचे आहेत, फील करायचं आणि बोलायचं आहे. तर it is very easy to act when you know everybody is there in the shot. पण जेव्हा क्लोजअप लागतो, तुम्हाला असं टिंब देतात आणि इथे इमॅजिन करून, तर ते सगळं मला पहिल्यांदा म्हणजे पहिले 2 दिवस तर मी असं कसं म्हणजे असं व्हायचं. पण he helped me a lot. Even कसं व्हायचं की काय ते कॅमेरा काय म्हणतात ॲक्शनच्या आधी?
हा, आपण जे ऑर्डर देतो, साउंड,
<chuckles> हां, त्याच्या आधी
रोल.
रोलिंग, ॲक्शन, हा.
तर मी आहे ना आय कॉन्टॅक्ट द्यायचेच नाही ॲक्टरला, असं माझी नजर आधी अशी असायची. आणि मग ॲक्शन म्हटलं की पण तो एक जर्क होतो. मग तेव्हा तो म्हणाला की आधीपासून एनर्जी बिल्ड होते. लॉट ऑफ थिंग्स ही मी शिकले ह्याच्याकडून सुद्धा. कमिंग टू मयुरी, मयुरीने पण खूप मला सांगितलं इथे की असं हे वाक्य इथे स्ट्रॉंगली, इथे हे टाक किंवा इथे असा स्ट्रॉंग आय कॉन्टॅक्ट दे किंवा जे काय. त्यामुळे तिचे पण खूप इनपुट झाले. आणि <chuckles> संतोषजींबरोबर मला आठवतंय माझा एक सीन असा होता जिथे मी जाऊन त्यांना झापते अशी.
<laughs>
<laughs>
<laughs> आणि <chuckles> तर तिकडे ना माझा क्लोजअप लागला आणि मी कसं आहे ना, त्यांच्याबरोबर जाताना मला आधीच महेंद्र यांनी सांगितलेलं, "तू प्रिपेअर करून जा, तो एकदम मस्त ॲक्टिंग करतो" वगैरे, वगैरे.
हो. <laughs>
तर मी एकदम स्क्रिप्ट, आता मी हे म्हणणार, तो हे म्हणणार असं माझ्या डोक्यात होतं. पण आम्ही रिहर्सल केली तेव्हा ते वेगळंच काहीतरी, वेगळंच म्हणजे of course related to the script, पण काय म्हणतात, स्वतःची वाक्य बोलत होते. त्यामुळे मी, अरे मी माझी वाक्य कधी म्हणू असं मला असं प्रश्न पडायचा. पण he was so very kind. मला 2-3 रिहर्सल्स दिल्या त्यांनी. आणि इव्हन माझा क्लोजअप लागलेला मला आठवतंय, की एका पॉइंटला मी अशी ब्लँक झाले. पण तो कट होऊ नये म्हणून त्यांनी मला तिकडनं असं मला प्रॉम्प्ट करत होते. मला प्रॉम्प्ट करत होते.
<chuckles>
So that was very sweet of him also.
Yes. ही ॲक्टर्सची खरं तर गिव्ह अँड टेक असते.
खरंच, खरंच. It was, मग मी सांगते ना, ह्या युनिटमध्ये मी I am debuting as an actress for the पहिलाच आहे माझा चित्रपट, पण मला इतके सुंदर सगळ्यांनी कॉपरेट केलं. आणि स्वप्नीलजींबरोबर पण माझा सीन आहे लास्ट सिक्वेन्समध्ये.
<chuckles>
तर तिथे मग आमचं जेव्हा काय म्हणतात त्याला, कट व्हायचा आणि 2 सीन्स, 2 परत टेक व्हायच्या आधी मध्ये वेळ असतो, तेव्हा ते मस्त मला म्हणायचे, "तू कुठली गाणी म्हणते?" मला किशोरदांचं गाणं वगैरे म्हणून दाखवलं त्यांनी मध्ये.
हां.
त्यांनाही गाण्याची खूप आवड आहे.
<laughs>
सो it was very, म्हणजे खूप फन, हे एलिमेंट खूप होता.
आणि स्वप्नील सर खूप knowledgeable. Of course all the actors, म्हणजे माधव सर आहेत.
ॲब्सोल्युटली.
ह्या सगळ्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं. कारण ते सीनियर्स आहेत. आम्हाला असं कधी वाटलं नाही की बाबा ओके, हे एक खूप कम्फर्टेबल एन्व्हायर्नमेंट होतं.
ॲक्चुअली हां, कधी
आणि हिचं मी तुम्हाला मनापासून सांगू इच्छितो की असं नाहीये की ठीक आहे फर्स्ट फिल्म आहे तर ओके चला आपण जाऊ दे, फर्स्ट फिल्म आहे ना समाप्त, अजिबात नाही. तिने तिचा प्रोफेशनल आउटपुट दिलाय.
<chuckles>
तुम्ही जेव्हा चित्रपट पाहाल तर तुम्हाला असं वाटणार नाही का हा हिचा पहिला चित्रपट आहे.
<chuckles>
हो. नक्कीच.
डेफिनेटली तो आउटपुट तुम्हाला पडद्यावर दिसणारच.
नक्कीच.
<chuckles>
बरं, म्हणजे मधल्या काळामध्ये तुझं गायन पण सुरू होतं किंवा पण काय एक्झॅक्टली तू लाईमलाईटपासून थोडीशी तू लांब पण होतीस. नेमकं काय-काय घडत होतं? मला तेही जाणून घेण्याची मला उत्सुकता आहे किंवा म्युझिकची तुझी जर्नी कुठल्या अर्थाने सगळी सुरू होती? काय-काय मराठीमध्ये काय-काय डेव्हलपमेंट्स होत होते आणि म्युझिकमध्ये नवीन तू कुठल्या गोष्टी आत्मसात केलेल्या होत्यास या सगळ्या टप्प्यात?
मी लाईमलाईटपासून अशी खूप लांब म्हणजे तुम्ही असं फिल्म इंडस्ट्री म्हणाल तर हो. पण मी संगीतापासून कधीच लांब झाले नाही. कारण मी over a period of time काय झालं, स्टेज शोज माझे वाढत गेले आणि हिंदी कार्यक्रम जास्ती वाढत गेले.
बरोबर.
कारण अर्थात तिकडे काय म्हणतात, commercially also it is more viable आणि तिकडे मला अपॉर्च्युनिटीजही खूप मिळत गेल्या. आणि मी सुदेश भोसलेंबरोबर खूप रेग्युलरली गाते किंवा इतर कॉन्सेप्ट शोज म्हणून खूप चालतात.
तिकीट शोज.
हो.
तर तिकडे मी खूप त्या ह्याच्यात मी बरीच नोन आहे त्या सर्किटमध्ये. तर तिकडे even Mumbai, within India, abroad मी ट्रॅव्हल करत असते आणि शोज करत असते. त्यामुळे संगीताचं हे मला I am pretty busy doing shows. तर ते आहेच.
येस.
पण मराठी ह्याच्यापासून थोडंसं काय म्हणतात त्याला, एक ब्रेक झाल्यासारखा झाला, पण या निमित्त परत आले.
बरोबर. काय-काय गोष्टी संगीतामध्ये आत्मसात केलेल्या होत्या? म्हणजे आता जे रिएलिटी शोजचं सुद्धा आता स्वरूप खूप बदललेलं आहे. मी खास करून ह्याच्यासाठी विचारतोय कारण का चित्रपट पूर्ण संगीत याच पूर्ण थीमवरती आधारित आहे.
हो.
करेक्ट.
तर आता तुला काय जाणवतंय एकूण आता संगीत क्षेत्रामध्ये काय-काय आता बदल घडलेले आहेत? कुठल्या प्रकारचं संगीत आता इन्व्हेंट झालंय किंवा जे काही आता नवीन-नवीन गायक येत आहेत किंवा ओव्हरऑल आता काय सुरू आहे?
रिएलिटी शोजचं म्हणाल ना, तर आता इतके काय म्हणतात इन्फ्लक्स आणि इतके उत्तम-उत्तम सिंगर्स येत आहेत इन एव्हरी सीझन. तुम्ही हिंदी म्हणा बघाल, मराठी बघाल, दोन्ही प्लॅटफॉर्म्सवर. आणि पण काय म्हणतात त्याला, इन्फ्लो खूप आहे, खूप सुंदर-सुंदर. पण त्या मानाने अपॉर्च्युनिटीज प्रत्येक सिंगरला तशी मिळत नाही. आणि आपल्याकडे अनफॉर्च्युनेटली असं म्हणतात की जोपर्यंत प्लेबॅक देत नाही ना, हा चांगला सिंगर नाही.
बरं.
हं.
अशी एक डोक्यात
धारणा आहे.
हो.
धारणा आहे, जी मला वाटत नाही की प्रत्येक जणाचं एक प्रत्येक जण एका प्लॅटफॉर्मवर आपापल्या ठिकाणी हे आहे, बरोबर की नाही?
हो, हो. बरोबर आहे.
तर जो मला उषा उत्तुपजी एकदा आम्ही कार्यक्रमात एकत्र होतो, तर अनायासे 4 तास त्या आणि मी दोघेच होतो ग्रीन रूममध्ये, तर बऱ्याच गप्पा झाल्या. तेव्हा मला त्या म्हणाल्या की मैं जब होटल में गाती थी, मैं ऐसे ही गाती थी. I used to sing the same, but did that mean I was less singer then, back then,
हां. right.
बरोबर.
जेव्हा त्या बारमध्ये गायच्या. तर त्या त्या म्हणाल्या, मैं आणि अजीब दास्तां है ये लताजींसारखंच अजीब दास्तां है ये असं का गायला पाहिजे? अजीब दास्तां है ये, त्या आपल्या आपल्या स्टाईलमध्ये गातात. तर मग त्या म्हणाल्या मला, तर प्लेबॅक सिंगरचा टॅग कशाला हवाय? पण काय म्हणतात त्याला, आता संगीत म्हणाल खूप छान इव्हॉल्व्हही होतंय. पण मला फक्त एक तुम्ही मला ओल्ड ओल्ड स्कूल असं म्हणाल,
नाही, नाही, नाही. तू तू व्यक्त कर तुझं मत.
हं.
पण मला असं कायम वाटतं की ना, पूर्वीची गाणी आपल्याला अरेंजमेंट सकट लक्षात राहायची.
खरंय.
हं.
आत्ताची गाणी कंपोझिशन्स पण छान असतात. पण तेवढा त्याच्यात तेवढा तो थॉट काही-काही गाण्यांचे असतात ना लिरिक्स पण छान कितीतरी आहेत.
लिरिक्स तेवढे लक्षात नाही राहत ना?
पण काय म्हणतात त्याला, पूर्ण गाण्याचं अरेंजमेंट म्हणा हां.
मनावरती ती ठासणं जे म्हणतो ना, ते
हो.
ते खूप खूप कमी अशी गाणी आहेत की बाबा 10 वर्षांनी पण आपल्याला आठवतात.
आता थोडंसं जरा कमी झालंय.
आता येतात महिन्याभरात आपण विसरूनही जातो, लक्षात नाही राहत.
खरंय.
आणि हल्ली तर इतकं स्पॅन लोकांचं फोकस करण्याचं कमी झालंय की एक लाईनच, हुक लाईनच फक्त लक्षात राहते.
गाण्याची पहिली ओळ काय विचाराल तर आठवणार नाही.
बरोबर.
आता मी तुम्हाला म्हटलं अंगारों की अंबर सा लगता, ह्याची पहिली ओळ काय आहे?
<chuckles>
तर मलाही पटकन आठवत नाही. असं होतं.
हो.
आजकालच्या गाण्यांवरती आपण अंताक्षरी खेळू नाही शकत.
त्यामुळे असं एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
<chuckles>
<chuckles>
पूर्वीची गाणी आपण मधल्या म्युझिक सकट गाऊ शकतो.
खरं आहे. आणि अर्थातच आत्ता संगीताचा विषय निघालेलाच आहे.
असं आहे.
हं.
तर म्हणजे मला जाणून घ्यायला आवडेल किंवा मी इमॅजिन करू शकतो, की सेटवरती किती संगीतमय वातावरण असेल. तुझ्याकडून अनेक फर्माईशी होत असतील, जेव्हा फ्री टाईम असेल किंवा कोणाचे तरी क्लोज सुरू असतील त्यावेळेला वगैरे.
<laughs> हो. हो. आमचे आर्ट डिरेक्टर होते, त्यांचं नाव निलेशजी ना?
निलेश निलेश रसाळ.
या. तर निलेशजी आहे ना, तिथे हार्मोनियम असायची. तर ते घेऊन वाजवत राहायचे.
हो.
<chuckles> आणि आम्हाला काय होतं, आम्ही दिवस कमी दिल्यामुळे महेंद्राला डेट्स मी कमी दिले, त्यामुळे खूप आवर्स थोडे लाँग होते.
बरं.
त्यामुळे आम्ही मध्ये-मध्ये मी तर पेंगायचे, खूप झोपा काढायचो आम्ही. <chuckles> तर आपलं पेटी वाजायची, मी म्हटलं अरे मग लगेच जाऊन बघायचे. मग ते आणि मी थोडंसं बसायचो, गायचो वगैरे. मग मध्येच एखाद्याने अरे माईक दिला, माईक असतोच ना तिकडे, की काहीतरी गाणं म्हण, मग तिकडे हवा हवाई म्हटलं मी. आणि असं there was असं खूप फन एलिमेंट होतं सेटवर.
बरोबर. आता तू तर अनेक वर्ष या क्षेत्रात आहेस. पण खास करून तू जेव्हा या चित्रपटाच्या निमित्ताने ज्यावेळेला कॅमेरा जेव्हा तू फेस करत होतीस किंवा एकूणच शूटचं जी काही व्याप्ती आहे, ती तुला कशी वाटली? किती हेक्टिक वाटलं तुला?
हां, म्हणजे मला ॲक्टिंग म्हणजे माझा रिस्पेक्ट ॲक्टर्सबद्दल अजून खूप वाढला <laughs> हे शूटिंग झाल्याबद्दल.
<laughs>
कारण no matter how you are off camera, तुम्ही कधी थकलेले असता, दमलेले असता, there are lot of things, कारण ओव्हर लाँग आवर्स शूट करता. पण ॲक्शन म्हटलं की ती एनर्जी, जे काही इमोट करायचं तुम्हाला, it has to come up on your face. तर हे actors day in and day out करतात, मला खरंच खूप कौतुक वाटतं. म्हणजे हॅट्स ऑफ. आणि कॅमेरा म्हणायचं तर कॅमेरा फेस करायला मला काय असं हे नाही वाटलं, कारण आम्ही म्युझिक व्हिडिओज वगैरे पण मी तसे केलेत, पण अशी ॲक्टिंग असंच केली नव्हती. पण आम्ही इव्हन आता स्टेजवर करतो, आता हल्ली 3 सेटअप शूट वगैरे पण करतात कॉन्सेप्ट शोजचे.
बरोबर.
बरोबर.
तर तसं कॅमेऱ्याची मला भीती नाही वाटली. फक्त माझे क्लोजअप शॉट जेव्हा लागायचे आणि there are no actors around, but they were very kind enough की ते फ्रेममध्ये नसताना सुद्धा ते हा स्पेशली साईडला राहून इमोट करायचा. So which help me, it helps a lot.
Yes. <clears throat> नक्कीच. बरं, आता चित्रपटाचं नाव आहे अष्टपदी.
हं.
सप्तपदी आपल्याला सगळ्यांनाच माहिती असते.
हं.
आपण लग्नामध्ये आपल्या प्रियकर किंवा आपली जी पत्नी असते किंवा पती असतो तिचा, त्यांना आपण वचनं देतो आणि ती पूर्णत्वास यावी ही त्या निमित्ताने अपेक्षा असते आणि ती निभावण्याची एक तुम्हाला एक संधी असते, ती संसार सुखात व्हावा यासाठी.
हं. हं, हं.
इथे अष्टपदी आहे. एक वचन अधिक.
हं.
काय आहे म्हणजे आता मला विथ your due respect आणि तुमची एक परमिशन घेऊन मला एक पर्सनल क्वेशन नक्कीच विचारायला आवडेल.
हं, हं.
तुमच्या पर्सनल आयुष्यामध्ये सप्तपदीच्या नंतर एक अशी कुठली पदी आलेली होती का, की जिकडे तुम्हाला तुमच्या पार्टनरनी वचन दिलेलं होतं, की तू ह्या गोष्टी कर, मी तुझ्यासोबत आहे आणि तू अर्थातच सिंगल आहेस.
हं, हं.
पण तुला भविष्यामध्ये जर का तू लग्नगाठ बांधलीस, तर तुला तुझ्या पार्टनरला कोणतं असं वचन द्यायला आवडेल?
हं.
तर माझं लग्न झालंय. आता सातीचे साती वचनं मला आठवत नाहीत. पण ते सगळी वचनं अशी आहेत, की सुखी संसार व्हावा, तुम्ही एकमेकांची साथ द्या वगैरे.
खरंय. हो, हो.
पण आणि आता फिल्ममध्ये आठवं वचन काय हे मी रिव्हील करत नाही. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जाऊन चित्रपट नक्की पहा.
हो.
पण माझ्या पर्सनल ह्याचं लाईफमधलं विचाराल तर माझे मिस्टर डॉक्टर आहेत आणि मी पण इंजिनिअर आहे. पण आम्ही दोघंही एज्युकेशनल बॅकग्राऊंडमधून आहोत. पण ते मला अजिबात सपोर्ट करत नाहीत. ते मला म्हणतात, in fact I say he encourages me. He doesn't just support me की तू जा. ते मला म्हणजे काय म्हणतात त्याला, he has pushed me rather की तू अजून स्वतःसाठी, कारण माझं असं आई झाल्यावर ना, मुलं झाल्यावर माझं असं थोडं झालंय मुलांच्या मागे, मुलांच्या मागे. तर he was the one who pulled me out. Like स्वतःसाठी काहीतरी कर, you know think of your life आणि हे तर ह्याचं खूप श्रेय मी माझ्या मिस्टरांना देते. <chuckles>
नक्कीच. काय सांगशील?
मी असं सांगेन की हा 50-50चा खेळ आहे लग्न, पार्टनरशिप, राइट?
बरं.
Of course.
पण याच्यामध्ये आपण खरोखर पूर्णपणे आपल्या पार्टनरला ओळखतो का? त्याच्या सगळ्या इच्छा आपल्याला माहिती आहेत का? त्यांनी जर बोलून सांगून आपल्याला मला हे हवंय, ते हवंय करावं, मग त्याला ते मजा नाही त्याच्यामध्ये. मग असा कोणता फॅक्टर आहे की ज्यामुळे काही न सांगता, काही न बोलता जे इथे आहेत ते तुम्ही इथे येऊ शकता? की तू पूर्णत्व कशामुळे येऊ शकतं? आणि आजच्या काळामध्ये देश, काल, पात्र हे आपण कधी विसरायला नाही पाहिजे. युग कोणता आहे, काळ कोणता आहे, गरजा काय आहेत आणि खटके का उडतात आणि आपण त्या रिलेशनला सिमेंट कसं करू शकतो विदाऊट म्हणजे ते क्रॅक्स पण दिसले नाही पाहिजेत.
हं.
हे जर तुम्ही म्हणजे मी एक एवढंसं जास्त सांगू नाही शकत, पण समजा जर मी एक फ्रीडम देतोय माझ्या पार्टनरला का तू एक्सप्लोअर कर आणि ते मला कळू दे माझ्या परीने, तर मग मला असं वाटतं की हां, ती मी एक अष्टपदीची तिथे एक एक हे देऊ शकतो. ते माझं व्रत, ती माझी शपथ की ओके, ही माझी वाव आहे.
I am giving you that, do it.
पण आयुष्यात कधी 50-50 होत नाही हां.
ते काय असेल?
कधी कोणी 70 होतं तर एक 30 होतं तर 70 व्हावं लागतं.
नक्कीच. कारण का हे कॅल्क्युलेशन्स कधी लग्नानंतर कधीच ठरवून होत नाहीत.
<laughs> हो, वर खाली होतात. ते तुझं झाल्यावर तुला कळेल.
हो आणि या सगळ्या गोष्टी अर्थातच या
<chuckles>
हां.
प्रेमावरती आहे. तुमचं जेवढं बॉन्ड चांगला तेवढंच
एक्झॅक्टली.
एक्झॅक्टली.
तुमचा संसार तुमचा सुखाने फुलणार आणि हीच तर खरं तर चित्रपटाची सुद्धा थीम आहे.
हो.
आणि अगदीच जाता-जाता आत्ता मला शेवटाकडे यायचंय, तर चित्रपटाच्या निमित्ताने कोणत्या अशा गोष्टी आहेत खास जी तुम्ही आवर्जून सांगाल? चित्रपट का पाहावा? त्याच्यानंतर कुठले युनिक फॅक्टर्स आहेत, USP आहेत, जे तुम्हाला आता रिव्हील करायला आवडतील?
नंबर 1, हा एक कंप्लीट फॅमिली एंटरटेनर आहे.
हां, ॲब्सोल्युटली.
म्हणजे लहान मुलं आणि तुमचा परिवार आज तुम्ही म्हणजे थिएटरमध्ये सगळ्यांचे तिकीट्स काढून जाऊ शकता, असे पाहू शकता. हा फॅमिली एंटरटेनमेंट. बरं, आता फॅमिली एंटरटेनर अजून पण आहेत. आजही बरेच चित्रपट रिलीज झालेत. मग अष्टपदी का पाहावा? असं कन्सेप्ट काय? नंबर 1, सप्तपदीमध्ये अष्टपदी का आणली आहे?
हां, तो एक खूप इंटरेस्टिंग फॅक्टर आहे.
अष्टपदी कोणी आणली आहे? कोणी आणली आहे? का आणली आहे? त्याचं महत्व काय? हे ह्या चित्रपटाच्या कथानकातून आपल्याला समजून येतं.
आणि ॲक्चुअली हे आठवं वचन असं आहे ना, की खरोखर अंमलात आणायला सुद्धा हरकत नाही. असं ते आठवं वचन महत्व आहे.
त्याचं तेवढंच महत्व आहे. त्या अष्टपदी जी आहे त्याचं तेवढं महत्व आहे आजच्या प्रॅक्टिकल युगामध्ये. आणि त्याच्यामुळे जर अजून आपल्या आयुष्यात गोडवा येणार असेल, आपल्या परिवारामध्ये गोडवा येणार असेल, आपल्या मित्रपरिवारामध्ये गोडावा येणार असेल, मग ते why not?
तर ते नक्की.
तर मला असं वाटतं यासाठी पाहावं.
येस.
संगीत उत्तम आहे.
हो.
आमचे जे सिंगर्स आहेत, अभिजित कोसंबी, स्वप्नील बांदोडकर दादा, मग सायली कांबळे आणि मृण्मयी फाटक ताई यांनी जे गाणं गायलं, जसं मी आता म्हटलं ना, ह्या चित्रपटाची गाणी जेव्हा बाहेर येतील आणि तुम्ही ऐकाल, तर आमची गाणी तुमच्या अंताक्षरीच्या खेळात नक्की असतील.
सायली कांबळे, मृण्मयी फाटक. नक्की येतील. हो,
<laughs>
आणि महत्वाचं म्हणजे पहिल्यांदा एका गायिकेने अभिनय केलेला आहे.
ते आहे.
हो, हो, हो.
अर्थातच तिचं
<laughs>
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
अर्थातच मोनाचं स्वप्न हे पूर्णत्वास येत आहे अभिनयात.
100%, 100%
ॲब्सोल्युटली.
येस, येस.
त्याला काहीच
तू काय सांगशील?
मी तसे कॉन्शियस एफर्ट्स नाही घेतले, पण झाल्यावर मला मला I love the experience, म्हणजे मला परत करायला आवडेल
येस. येस.
हं.
असं. आणि अष्टपदी म्हणजे आठवं वचन काय आहे ह्यासाठी तर तुम्ही नक्कीच चित्रपट पहा आणि ती हळू-हळू गोष्ट कशी डेव्हलप होत जाते. There are lot of twist and turns की तुम्हाला आता वाटेल की हां, आता झालं. म्हणे-म्हणेपर्यंत there is a twist in the story.
हं.
तर ते काय आहे ते मी आता इथे नाही उलगडू शकत. तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला नक्कीच असा बांधून ठेवणारा चित्रपट आहे, पहा.
नक्कीच. एक अगदीच मला जाता-जाता प्रश्न इकडे विचारायला आवडेल, ते म्हणजे लव्ह स्टोरीज सगळेच आपण पाहतो.
हं.
आणि वेगवेगळे विषय लव्ह स्टोरीच्या निमित्ताने त्याचे वेगवेगळे अँगल्स खरं तर एक्सप्लोर होत असतात.
करेक्ट.
हं.
इथे लव्ह स्टोरीचा कुठला अँगल होतोय एक्सप्लोर?
हं. याच्यामध्ये जर तुम्ही पूर्ण चित्रपट पाहिला तर आपल्याला एक सर्वसाधारण लव्हची परिभाषा काय? का एक तरुण आणि एक तरुणी बस.
हां.
बट एक गुरुचं पण प्रेम असतं शिष्याच्या प्रती.
एक्झॅक्टली.
एक शिष्य जो प्रण घेतो की ते प्रेमापुरतेच ना.
जरा एखादी टीचर मला ओरडते तर मी भीतीपुळे अभ्यास करेन किंवा ट्रेनिंग घेईन.
हां, करेक्ट.
बरोबर.
पण जे प्रेमाने वचन एक टीचर देते आणि त्यासाठी एक स्टुडंट काय करतो ते या चित्रपटात आहे. एका प्रियकर एका प्रेयसीचं प्रेम आहे ते या चित्रपटात आहे.
हं.
एका शास्त्रीय संगीत शिकवणाऱ्या टीचरच्या आयुष्यात तिने काय भोगले आणि ते तिच्या स्टुडंट्सवर त्रास ना, म्हणजे ते प्रॉब्लेम्स त्यांच्यावर नाही आले पाहिजेत, हे ती जे फिल्टर करते तेही प्रेम आहे.
तेही प्रेम आहे. करेक्ट.
लव्ह, प्रेम हे म्हणजे केअर, अफेक्शन सगळं आलं. तर ते आमच्या या चित्रपटात आहे. म्हणजे
आणि तिचं जे म्हणजे फिल्ममध्ये हा माझा लाडका विद्यार्थी आहे आणि ह्याच्यावर मी प्रचंड मेहनत करते कारण तो पोटेन्शियल मला दिसतो.
बरोबर.
आणि तोही तितका जीव तोडून करतो मेहनत त्याच्यावर. तर हे जे आहे तर हेही प्रेम विद्यार्थीवर केलेलं आणि त्याच्यावर केलेली मेहनत आणि तर हे पण एक ॲस्पेक्ट आहे जसा अभिनव म्हणाला. आणि I think you answered pretty much.
हां, आणि अजून एक गोष्ट सांगावं लागते. कधी-कधी आपण दोन व्यक्ती किंवा सर्वसाधारण व्यक्ती ज्यांच्यावर प्रेम करतात, ते प्रेम किती सुंदर आहे यावर आपण का नाही प्रेम करू शकत?
हं. <chuckles> हो.
खरंय.
त्यासाठी पण अष्टपदी तुम्ही पाहू शकता.
नक्की.
आई, मला खूप मोठा गायक होऊन खूप नाव कमवायचंय. मग काय मागितलंस देवाकडे?
आपण जे मागतो ते सांगायचं नसतं असं म्हणतात.
पण मी फक्त तुझ्याबद्दलच मागितलं.
तू प्रेमात तर पडली नाहीस ना त्याच्या?
या क्लासमध्ये कुणीही प्रेमात पडायचं नाही.
तर मंडळी, अष्टपदी हा चित्रपट येत्या 30 मे पासून प्रदर्शित होतोय, तो तुम्ही नक्की पहा आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये. आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा आपण कमेंट करू शकतात. आणि आज या विशेष गप्पांमध्ये तुम्ही सहभागी झालात यासाठी मी तुमचे अल्ट्रा मराठी आणि अल्ट्रा मराठी बझ तर्फे अगदी मनापासून आभार मानतो आणि तुमच्या या चित्रपटाला म्हणजे अष्टपदी या चित्रपटाला मनापासून सदिच्छा व्यक्त करतो. Thank you so much. आणि मंडळी, मी सुद्धा तुमची आता इकडे रजा घेतोय.
प्लेजर.
आपण नक्कीच कमेंट करा आणि आपल्याला आणखी कोणकोणते विषय या अल्ट्रा मराठी बझ वरती पाहायला आवडतील ते सुद्धा नक्की लिहा. Thank you so much.